इंगळे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जोरान बोला थोडं. तर इंगळे साहेब, आता मी तुमच्या बागात आहे.
हां.
तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा ना.
वडाळी, सिल्लोड तालुका.
हां, संभाजीनगर जिल्हा.
हा.
Yes yes yes. तर ही जी बाग आहे तुमची, इंगळे साहेब, किती महिने, किती वर्ष झाले, काय बोलता येईल?
17-18 महिने झाले बघा तिला.
1.5 वर्ष समजा.
हा, 1.5 वर्ष.
अच्छा.
हा.
पर माल लागायला सुरुवात झालेली आहे आता, आहे की नाही?
हा. हो.
तर हे जे पोल लावलेले तुम्ही, वरती पाईप आहे, तर ही बाग किती एकर आहे तुमची?
हा. 1 एकर झालं सर.
1 एकर आहे.
हा.
आणि इंगळे साहेब, मला सांगा ना, खर्च किती आला हो सरासरी?
आता याला आला 9 लाख आलो.
9 लाखापर्यंत खर्च आला.
हा.
अच्छा. 1.5 वर्षाची बाग आहे आणि पहिलं फळ आहे नाही?
हा हा
हे जे फळ लागलं तर पहिलीच वेळ आहे.
हा, पहिले पण. हा हा, पहिलीच वेळ.
पर 9 लाखाचा खर्च आला आणि बाग किती वर्ष चालते सरासरी?
20-25 वर्ष चालतं सर हे.
20 ते 25 वर्ष चालते.
हा. हा.
आणि मला काय बोलायचं, सरासरी आता सुरुवातीला तेवढं अमाऊंट होणार नाही, पण वार्षिक असं दरवर्षी किती लाखापर्यंत उत्पन्न निघू शकतं?
हा. हा. आता सर, पहिल्या वर्षी आपल्याला 4-5 लाखाचं मिळालं पाहिजे.
अच्छा.
याच्यामुळे 10, 15, 20 लाखाचं दर साल तुटायला पाहिजे.
तुटायला पाहिजे कमीत कमी.
हा. कमीच कमी.
म्हणजे टनामध्येच निघतंय.
हा, टनामध्ये.
टनामध्ये निघतं, पण आपण अमाऊंटमध्ये जर बोललो तर 15 ते 20 लाखाचं.
हा. हा.
इंगळे साहेब, 15 ते 20 लाखाचं जर उत्पन्न कोणत्याच पिकात निघत नाही ना?
नाही, कोणतंच निघत नाही.
बरं, तेवढं आता पुढे इथून पुढं खर्च नाही आहे ना याला जास्त?
नाही नाही, खर्च नाही तर पाणी सोडायचं, टेरेस करायचं, मग दुसरं काही नाही, औषध बिषध मारायचं, एवढं तेवढं झालं.
हा, ते निन्ने खुरपणी, साफसफाई तेवढंच आहे का नाही?
हा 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 हा, बस तेवढंच. हा.
मेंटेनन्स बाकी नाही आहे ना भैया जास्त?
नाही नाही, दुसरं काहीच नाही आता.
हां, वा बरं, मस्तपैकी कोणत्या पिकात नाही ना? अरे पाणी कमी लागतं परत.
नाही, कोणतंच. पाणी पाणी कमी लागतं, पुन्हा ताण नाही ना आपल्याला शेतकऱ्याला.
ताण नाही ना जास्त? हा, तेवढं ताण नाही ना.
बारीकचं आखरी शंकर आवळावर त्याच्यावर फळतं धरून घेतं ते.
हा हा, बरोबर. हां.
हा.
तर पाडळे सर, तुम्हाला काय बोलत बोला ना, कारण तुमच्याकडं पण बाग आहे. आहे का नाही?
हो, बरोबर आहे. आम्ही पण 13 ऑगस्ट 2023 रोजी ड्रॅगनची लागवड केली.
लागवड केलेली. येस येस येस, बरोबर आहे.
तर आम्ही 72 गुंठ्यामध्ये ते हे 957चे पोल उभे केले.
पोल आहे तुमचे.
त्या पोलावर आम्ही रिंग पद्धतीने जसं प्रोजेक्ट तयार केला.
येस. तयार केलेलं आहे.
ठिबक वगैरे हे ते 20 mm आम्ही त्या ठिबक टाकलेले आहे.
टाकलेलं आहे, बरोबर आहे.
आणि चांगला ग्रोथ आहे.
हम्म, हम्म.
सुरुवातीला जास्तीचा खर्च येतो.
हम्म, हम्म.
कसं आहे, ग्रामीण भागामध्ये गरीब शेतकरी असतात.
हा, नाही, न झापल्यासारखा खर्च आहे.
जास्तीचा खर्च, हा खर्च जास्तीचा लागल्या असल्या कारणामुळं तर बरेचसे शेतकरी याच्यात सहभाग घेत नाही.
<laughs> हां हां. म्हणजे सहभागी घेत नाही, लोड येतो ना, पहिलाच खर्च जास्त आहे.
लोड येतो पहिला तो.
पहिलाच येतो न्यो.
सुरुवातीलाच
हो ना, हो ना.
हा, बादमध्ये मग ते धकूनच जाईल मग.
सुरुवातीला जास्तीचा खर्च आहे, त्यानंतर जास्त खर्च नाही.
नाही आहे, नाही आहे.
फक्त खते, औषधी वगैरे ड्रिचिंगद्वारे सोडायचे. या पद्धतीनं करावं लागतं.
सोडायचं आहे, बरोबर आहे. नाही तर बरोबर आहे. पण आता बघा आता पाडळे सर, तुमचं नाव तर आलं, तुम्ही एक पद नोकरी करता, जॉब करता, त्याचं पण सांगा ना थोडंसं.
मी राहणार आमसरी, तालुका सिल्लोड येथील रहिवासी असून मी ND Padale, ग्रामविकास अधिकारी, सध्या मी पंचायत समिती पैठण अंतर्गत कार्यरत आहे.
हां. कार्यरत आहे.
हो.
आणि तुमचं
सध्या मी 72 गुंठ्यामध्ये या ड्रॅगन फ्रूटची लागवड केली आहे.
लागवड केलेली आहे, बरोबर आहे.
हा.
एकदम चांगला ग्रोथ वगैरे आहे आणि परवडतं ते इतर पिकापेक्षा.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. परवडतं, परवडतं. तर इंगळे साहेब, मला काय बोलायचं, शेतकऱ्यांनी याच्याकडे वळायला पाहिजे का नाही हो?
गेल्या वळायला पाहिजे सर, एकदा पहिलेच फक्त आपण जसं ना ना हा, नाजूक परिस्थिती लोकांची.
पहिल्या वेळेस खर्च आहे खूप. हा, ते थोडंसं अवघड होतं.
हा, एकदा झालं की मग ताणच नाही मग आपल्याला.
ताणच नाही ना, 25-30 वर्षामध्ये खूप झालं ना, एक पिढी निघून जाते आजची.
आता आपलं 1 एकर आहे तर आपण आता 4 एकर करू शकतो हे.
<laughs> अच्छा, वाढवता येईल परत बरं, याचाच माल निघायचं, ते तिकडे लावायचं.
हा, म्हणजे कोण याचाच माल घ्यायचा.
बरोबर आहे, बरोबर.
हा, लावायचा. एकदा एकदा झालं की सुखी सामान होऊन जातं कार्यक्रम, काही ताण नाही.
हो, खरंच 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 आहे, खरंच आहे, खरंच.
असं आहे हे काय आपण काय पेरा, सरकी पेरा, मका पेरा, याच्यामध्ये काही उरेल नाही.
नाही, काय झालं आता तुम्हाला माहिती आहे, शेती किती करतात त्याच्यापेक्षा कशी करता हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, है की नाही?
हा हा हा.
तर इंगळे साहेब, या ठिकाणी मी पण जैविक खतावर जे मागच्या 15 वर्षापासून काम करतो, आपण याच्यामध्ये जैविक खतं वापरणार आहे, तुमच्या उत्पन्नात वाढ व्हायलाच पाहिजे.
बरं बरं. बरं बरं.
ठीक आहे, आज तुमची आमची पहिली भेट आहे, पण आम्ही तुमच्या उत्पन्नात आम्ही बांधावर उभं राहून रिझल्ट काढून देतो.
व्हायला पाहिजे. हा. बरं बरं बरं, चालेल चालेल.
फक्त आम्ही नैसर्गिक आपत्तीला घाबरतो.
हा, बरं.
तुम्हाला एकच आहे, शेतकरी, मी शेतकऱ्याकडून बोलतो भैया, मी नेहमी शेतकऱ्याकडून बोलतो, माझ्या शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ निघालीच पाहिजे.
हा वा वा. निघालेच पाहिजे.
आणि प्रत्येक पिकासाठी जैविक खताच्या माध्यमातून आम्ही उत्पन्नात वाढ करतो.
नाही नाही, बरोबर बरोबर. हा हा हा
महत्त्वाचं काय, रासायनिक खर्च कमी करायचा आपल्याला, जैविक वापरून उत्पन्नात वाढ काढायची आणि जमिनीचा पोत सांभाळायचं, कारण जमीन नापीककडे चाललं रासायनिक वापरून वापरून, आहे की नाही?
हा. हम्म.
तर इंगळे साहेब, पाडळे साहेब, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. ओके.